3 दिवस जावं लागतं. पण त्याच काळामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन खूप पेटलं होतं, लाखा लाखाचे मोर्चे निघत होते. त्यावेळेला ज्या एरियात मोर्चे येतात, म्हणजे Nariman point area, Mantralaya area, Vidhan Bhavan, त्या भागाचेच ते पोलीस अधिकारी होते.
मंत्री या नात्याने मुंबईतही मला
माझ्याकडे मराठा आरक्षण आणि सुविधा ही मंत्रिमंडळाच्या उपसमितीचा मी अध्यक्ष होतो आणि त्यामुळे सरकार आणि आंदोलक यातला मी दुवा होतो आणि त्यामुळे आम्हाला दोघांना रोजचं कोऑर्डिनेशन करायला लागायचं की आज कहाँ से मोर्चा आएगा, कैसे आएंगे, कैसे टॅकल करना.
3 दिवस जावं. आरक्षणाचं आंदोलन खूप पेटलं.
तर त्यांच्यावर मी एक तासभर भाषण करू शकतो. त्यांना बघायला कोण आहे बाबा माणूस, कारण म्हणजे सिनेमा आल्यामुळे बघितलं आहे आपण, सिनेमा गाजला खूप, पुस्तक गाजलं खूप, त्यांना बघायला आणि ऐकायला आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अण्णाच्या मंत्री झाल्यानंतरचा हा पहिला त्याच्या प्रतिष्ठानचा कार्यक्रम आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या सगळ्यांना कौतुक आहे की आपल्यातला अगदी कोपऱ्यावर दिवसातून 4 वेळा भेटणारा मुरलीधर अण्णा आता केंद्राच्या केवळ राज्यमंत्री नाही, दोन महत्त्वाची खाती की ज्या खात्यांचा संदर्भ देशाच्या गावापर्यंत येतो, सहकार, गावामधल्या विविध कार्यकारी सोसायटी 500 लोकसंख्येची, त्याचा संबंध अण्णाचा येतो. आणि आता मोदीजींनी 2014ला पंतप्रधान झाल्यानंतर इतकी एअरपोर्ट वाढवली, त्यामुळे जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांचा अण्णाचा संबंध येतो. तर आपल्यातला एक गल्लीच्या कॉर्नरला दिवसातून 4 वेळा भेटणारा अण्णा हा आता केंद्राच्या दोन महत्त्वाच्या खात्याचा मंत्री झाला आहे. आणि त्यातलं तर एक खातं अमितभाई शहा कॅबिनेट आणि अण्णा राज्यमंत्री. तेव्हा अण्णाला तो मनोज जी, आपका होम में कुछ काम होगा तो आपको एक अच्छा आदमी अब मिल गया, क्योंकि उनके पास होम भी है और कोऑपरेटिव भी है. त्यामुळे त्याही अर्थाने आपण खूप गर्दी केली आहे. आज या कार्यक्रमाला व्यासपीठावर अनेक मंडळी उपस्थित आहेत. दोघांचा तर मी बोलता बोलता उल्लेख केला. एक पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आहेत डॉक्टर सुरेश गोसावी, एक पुणे विद्यापीठाचे कुलगुरू आहेत प्रशांत काळकर. एक आहेत, प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक महिला असते असं एक वाक्य आहे, पण ते बऱ्याच वेळेला व्यवहारात येत नाही. तो पुरुष म्हणतो की काय काहीच सहकार्य करत नाही, पण व्यवहारात प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे एक महिला असते हे व्यवहारात सिद्ध करणारी. लोकसभेत अण्णा बहुतेक कमी फिरला, वहिनी खूप फिरल्या गल्ल्या गल्ल्या गल्ल्यामधून. अशा या महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका मोनिका वहिनी मोहोळ या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप मान्यवर आहेत, त्या सगळ्यांचा उल्लेख करत नाही कारण मला जायचं आहे. आणि 10वी 12वी आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं यश प्राप्त करणारे विद्यार्थी बंधू आणि भगिनी, अण्णाच्या प्रास्ताविकामध्ये अण्णाचं एक वैशिष्ट्य आहे जे माझंही आहे की कमी वेळात जास्त बोलायचं. त्यांनी कमी वेळामध्ये या देशाची तरुणांची लोकसंख्या किती आहे, जग कसं ज्येष्ठांचं होत चाललं, भारत कसा तरुणांचा देश होत चालला, त्यामुळे जगाला त्यांचा त्यांचा देश चालवायला, अख्खा देश चालवायला भारतीय पोरं हवी आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी, तरुण तरुणी, हे सगळं अण्णांनी भाषणात सांगितलेलं आहे. त्यालाच थोडं एक वाक्य पुढे नेऊन मी माझं बोलणं संपवणार आहे. आत्ता आपल्याला जर्मनीमध्ये 4 लाख तरुण तरुणींना पाठवायचं आणि एका वर्षासाठी नाही, त्यांची इच्छा असेल तर जर्मनी त्यांना नागरिकत्व द्यायला तयार आहे. त्या देशाचं नागरिकत्व देऊन त्यांच्या देशातला नागरिक म्हणून घ्यायला तयार आहे. आता वर्षाला 30 लाखाचं पॅकेज द्यायला तयार आहे. हे पॅकेज वाढेल. ज्यावेळेला जर्मनीमध्ये 30 लाख तरुण तरुणी पाठवण्यासाठी नोकरीसाठी आम्हा 6 मंत्र्यांचा एक गट केला गेला. त्या गटाला भेटण्यासाठी वारंवार जर्मनीचं शिष्टमंडळ यायला लागलं. तर त्या शिष्टमंडळाला मी हा पहिला आग्रह धरला की मैं तो मराठी में बात म्हणजे मी मराठी किंवा हिंदीमध्ये बोलणार, मला एक दुभाषा पाहिजे. त्यांनी एक चांगला दुभाषा दिला, त्यामुळे खूप चांगला संवाद झाला. मी त्यांना असा प्रश्न विचारला की हे तुमच्या देशाची स्थिती का आली, आमच्या देशातून पोरं तुम्हाला का हवी आहेत? ते काय म्हणाले ऐकून घ्या. पहिलं तर हे म्हणाले की बा आमच्या देशामध्ये लग्न करण्याचं प्रमाण कमी होत चाललं, लग्न टाळतायत मुलं, मुलं होण्याचं प्रमाण कमी झालं, करिअर करिअर करिअर. त्यामुळे आमच्याकडे तरुण पिढी फार जन्मालाच येत नाही आहे आणि म्हणजे आहेत ते हळूहळू ज्येष्ठ व्हायला लागले. आणि त्यामुळे तुमच्या देशामध्ये आता अण्णांनी आकडेवारी सांगितल्याप्रमाणे 66% बिलो 35 असणारी तरुण मुलं आम्हाला हवी आहेत. पुढे जाऊन ते म्हणाले किती बुद्धिमान आहेत, कारण इथे एवढा मोठा वर्ग आहे की त्यांचा सत्कार व्हायचा आहे. पुढे जाऊन ते म्हणाले 2 वाक्य, ते जरा कठीण आहे. ते म्हणाले की तुमची मुलं नम्र आहेत. आहात का नम्र? का ॲटिट्यूड जास्त आहे? मला बरे पर्सेंटेज मिळाल्यानंतर कालपर्यंत माझा मित्रमैत्रिणीशी मी बोलत नाही, तुला कमी मिळाले मला जास्त मिळाले, दिस is called attitude ना, इंग्लिशमध्ये बोलल्यानंतर लक्षात येतं. तर ते म्हणाले की तुमची मुलं नम्र आहेत. पुढे जाऊन एक वाक्य म्हणाले, तुमची मुलं प्रामाणिक आहेत. आहात का हो प्रामाणिक? तर याला म्हणतात गुणांचं आरोप करणं. ते आपल्याला आरोप करतायत की तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही नम्र आहात. आणि त्यामुळे आगामी काळामध्ये मग मी एक प्रश्न विचारला, तो सांगून माझं बोलणं संपेन की ज्याच्यामध्ये खूप अर्थ आहे. मग मी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही आमच्या मुलांना नागरिकत्व देता देता तुमच्या देशामधले नागरिक कमी आणि आमच्या देशातले नागरिक जास्त होणार, मग तुमची राज्यसत्ता पण आम्ही काय करणार? हो म्हणे, आमचं राज्य चालवायला सुद्धा तुमची मुलं आम्हाला हवी आहेत.
म्हणजे जर्मनीमध्ये त्यांना त्यांचं राज्य चालवायला तुम्ही हवयात हे ऐकायला बरं वाटतं, पण त्यातून एक जबाबदारी मोठी निर्माण होते मनोज शर्मांसारखी, की त्यांनी 12वी नापास झाल्यानंतरही जिद्द सोडली नाही. एक या म्हणजे विवेकानंदांनी जे वाक्य म्हटलं ते इथे खरं ठरतं. विवेकानंद काय म्हणाले, मला 100 तरुण चांगले द्या, देश नीट करतो. मग मला वाटलं 100 नाही काय होणार, 100 मनोज शर्मा दिले, देशात फक्त 100 IAS आणि IPS 100 चांगले द्यायचे. आज मोदीजी जे काम करत आहेत त्यात चांगले चांगले IAS IPS ते निवडतात, चांगल्या चांगल्या IAS IPSना त्यांनी मंत्रिमंडळात घेतलं. आजपर्यंत नाही झालं. क्यों मनोजी, आपको भी चान्स है, मंत्रिमंडळात घेतलं. परिणामी ते विवेकानंदांचं वाक्य खरं ठरलं की 100 तरुण मला चांगले द्या, मी देश घडवतो. आपल्या सगळ्यांकडून ती अपेक्षा व्यक्त करून माझं मी बोलणं संपवतो.